जाण्यासाठी एक माध्यम, सशक्त माध्यम असावं लागतं आणि त्या माध्यमालाच आपण प्रकाशक म्हणत असतो. आणि असंच ज्यांनी माझंही एका पुस्तकाचं प्रकाशन केलं, माचाळ नावाच्या पर्यटन स्थळाच्या संदर्भात एक छोटीशी पुस्तिका आम्ही मध्ये प्रकाशित केली आणि आज मॅडमच्या मला वाटतं या दुसऱ्या पुस्तिकेचं दुसऱ्या पुस्तिकेचं प्रकाशन आज मला वाटतं सत्वश्री प्रकाशन ही रत्नागिरीतील नामवंत प्रकाशन विश्वातील संस्था करते आहे. सत्वश्री प्रकाशनासंदर्भात आपणाला सांगायला आवडेल की आपण आजची वर्तमानपत्र वाचतो तसंच सोशल मीडियावरती डिजिटल कंटेंट देणारी काही क्रिएटिव्ह मीडियाज आहेत. त्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील नव्हे तर कोकणातील आघाडीचं मीडिया म्हणून कोकण मीडियाचं नाव आहे. मी आपल्याला त्याची लिंक पाठवेन. आपण या कोकण मीडियाच्या ग्रुपवरती जर जॉईन झाला, त्या ग्रुपचे सभासद झाला तर आपल्यापर्यंत चांगल्या बातम्या, ज्याला दर्जेदार बातम्या म्हणतो किंवा सकारात्मक घटना आहे त्या आपल्यापर्यंत पोहोचतील. आणि आजच्या स्थैर्य या पुस्तकाचे प्रकाशक सन्माननीय ज्येष्ठ पत्रकार प्रमोदजी कोनकर सर यांना मी विनंती करतो की आपण दोन मिनिटं आपलं मनोगत व्यक्त करा.
नमस्कार. मी आता प्रकाशक म्हणून तुमच्यासमोर उभा आहे, पण मी मुळात पत्रकार आहे. आता ज्यांनी कोकण मीडियाचा जो उल्लेख केला की माहिती देणारं सगळ्यात डिजिटल माध्यम आहे, त्याच्यासाठी मी पहिलं वर्तमानपत्रामध्ये मी पंचवीस चाळीस वर्ष काम केलेलं आहे आणि नंतर या प्रकाशन या व्यवसायाकडे वळलो. हे सगळं विद्यार्थ्यांसमोर आयोजित करण्याचं जे कारण आहे ते मी तुम्हाला सांगतो. त्या आयोजकांच्या डोळ्यासमोर तर ते आहेच आहे. तर प्रकाशन म्हणजे नेमकं काय आहे, प्रकाशक म्हणजे काय असतो, हे पुस्तक आता तुम्ही वाचता अगदी पहिलीपासून किंवा त्याच्या पूर्वीपासूनही जे पुस्तक असतं प्रसिद्ध, आपण वा वाचत असतो, ते प्रसिद्ध कुणी केलेलं आहे त्यासाठी प्रकाशक लागतो. तुम्ही कुठलेही आताही तुम्ही बघा पाठ्यपुस्तकं तुमची आहेत, त्याच्यापेक्षा वेगळं तुम्ही काय वाचत असाल तर ते तुम्ही तुमच्यासाठी या आजच्या कार्यक्रमाचा परिपाठ म्हणून मी तुम्हाला असं सांगतो की जे तुम्ही पुस्तक आधी हातात घ्याल तर ते त्याचा प्रकाशक कोण आहे हे बघा. त्याच्यानंतर हे पुस्तक कशाबद्दलचं आहे, पुस्तक वाचायचं कसं हे तुम्हाला मी सांगतो. निव्वळ एक कार्यक्रम बोलावलेला आहे, सगळ्या लोकांना विद्यार्थी समोर दिसले पाहिजेत, सभागृह भरलेलं असलं पाहिजे हा त्यातला उद्देश नाही आहे. महत्त्वाचा हा उद्देश आहे की तुम्ही वाचायला प्रवृत्त व्हावा. आतापर्यंत ज्यांची ज्यांची भाषणं झाली त्या सगळ्यांनीच तुम्हाला हे सांगितलेलं आहे की तुम्ही वाचलं पाहिजे. वाचलं म्हणजे काय आहे, ते अभ्यासाची पुस्तकं आपण नाईलाज म्हणून वाचतो, परीक्षेकडे लक्ष ठेवून वाचत असतो, परीक्षेपुरतं वाचत असतो. तर तसं नाही, चौफेर वाचन केलं पाहिजे. इथे या पुस्तकामधलं एक प्रकरण मगाशी एका विद्यार्थिनीने वाचून दाखवलं, त्यातही ग्रंथांचं महत्त्व काय आहे हे तिने सांगितलं. आणि ज्यांच्याकडे काहीही नाही, भौतिक कुठल्याही तऱ्हेच्या सुविधा नाहीत. आज आपण चर्चा कसली करत असतो तर मोबाईल नवीन नवीन कुठले बाजारात येत आहेत याची माहिती, चर्चा विद्यार्थीसुद्धा आता करत असतात. पण पुस्तक नवीन कुठलं आलं आहे याच्याबद्दलची चर्चा होत नाही, त्याला अनेक कारणं आहेत. तर ही गोष्ट वाईट आहे एवढंच मी तुम्हाला म्हणेन. वाचन हे अत्यंत आवश्यक आहे आणि हे वाचन लोकांसमोर येण्याचं काम प्रकाशक करत असतो. जशा ह्या प्रतीक काकांनी, अंतरकरांनी उल्लेख केला की लेखक आपल्या भेटीला आहे, उपक्रम होता, काही ठिकाणी तो चालतो, काही ठिकाणी नाही चालत. पण हा लेखक इथेच राहणारा गावातलाच एक व्यक्ती तुमच्यासमोर आहे. त्यांनी केलेली एक अत्यंत चांगली कलाकृती इथे तुमच्यासमोर आम्ही आमच्या प्रकाशनातर्फे मांडलेली आहे. याच पूर्वीचं त्यांचं जे पुस्तक आहे अशी घडली राजस्विनी, हे त्यांनी त्यांच्या मुलीला दहावीपर्यंत ती नवोदय विद्यालयात असताना पाठवलेली जी पत्र होती त्या पत्राचं ते पुस्तक आहे. म्हणजे संस्कार कुठल्या पद्धतीने करता येतात हे एक त्याचं एक वेगळं उदाहरण आहे, म्हणून ते पुस्तक आहे. ही दोन्ही पुस्तकं तुम्ही विद्यार्थ्यांनी अत्यंत आवर्जून वाचावी आणि यातून तुम्हाला प्रेरणा मिळून तुम्ही वेगवेगळे वाचन करू शकाल. तर प्रकाशन म्हणजे काय, प्रकाशक म्हणजे काय असतो, पुस्तकं कुठल्या तऱ्हेची असतात याचाही अभ्यास तुमचा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्हावा असं तुम्हाला मी सुचवतो आणि थांबतो.